नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली एक पारंपरिक असा नाश्त्याचा पदार्थ. पण त्याआधी तुम्ही मला सांगा, व्हिडिओची ही अशी वेगळी सुरुवात तुम्हाला आवडली का ते. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि साधारण 2 वाट्या मी सुरुवातीला ताक घालणार आहे. ताक आंबट नाही आहे त्यामुळे 2 वाट्या ताक मी इथं वापरलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आज आपण करतोय आपला पारंपरिक पदार्थ तांदळाची उकड. बऱ्याच घरांमध्ये हा पदार्थ अजूनही केला जातो, पण काही ठिकाणी हा पदार्थ आठवणीत चाललेला आहे. त्यासाठी आज आपण करतोय तांदळाची उकड. पॅनमध्ये किंवा कढईमध्ये तेल गरम झालं की आपण फोडणीसाठी जिरे मोहरी घालणार आहोत आणि सुरुवातीलाच मी आलं लसूण आणि थोडेसे जिरे घालून बारीक करून घेतलेले होते आणि इथं मी मिरचीचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. त्याऐवजी तुम्ही मिक्सरमध्येच ते आलं लसूणसोबत बारीक करून घेऊ शकता. इथं मी कढीपत्ता घातलेला आहे फोडणीमध्ये आणि थोडीशी हळद. तांदळाचे जे पीठ आपण ताकामध्ये मिक्स करून घेतलं होतं ते आपण यामध्ये घालूयात आणि एकसारखं हे हलवत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत किंवा खालून हे पीठ करपून जाणार नाही. तर एक वाटी तांदळाच्या पिठासाठी आपण सुरुवातीला 2 वाट्या ताक घातलं होतं, आता मी 2 वाट्या पाणी घालते आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घालून आपण हे एक 7 ते 8 मिनटं शिजवून घेणार आहोत. बघा, हा झटपट होणारा तर पदार्थ आहेच, पण चविष्टही आहे आणि हेल्दी पण आहे. इथं तांदूळ म्हणाल तर आपण रोज जो वापरतो तोच बारीक करून चाळून घेतला तरीही चालेल किंवा वडा कोलम, आंबे मोहोर हा वापरला तरीही उत्तमच. थोडक्यात काय, आपण जो मोदकाच्या उकडीसाठी वापरतो तो वापरला तर अगदी उत्तमच. बऱ्याच ठिकाणी ही उकड ताक वापरूनच केली जाते, पण काही ठिकाणी फक्त पाण्यात ही उकड केली जाते. आता आपण ही उकड ताकामध्ये ऑलरेडी कालवून घेतली होती, त्यामुळे गुठळ्या होण्याचं प्रमाण फारच कमी होतं. काही भागांमध्ये ही उकड करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, जसं की फोडणी दिल्यावर त्यामध्ये पहिल्यांदा पाणी घातलं जातं, पाणी उकळलं की त्यामध्ये वरून पीठ सोडलं जातं आणि ते पुन्हा शिजवून घेतलं जातं. हा फक्त सोपा होणारा नाश्त्याचा प्रकारच नाही आहे, तर यामुळे भरपूर फायदे होतात. जसं की आपण यामध्ये ताक घालतो, त्यामुळे पचनास मदत होते, ग्लूटन फ्री आहे, अगदी कमी तेलात देखील करू शकतो. 10 ते 15 मिनिटात होणारी रेसिपी आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी अगदी उत्तम पदार्थ आहे आणि घरातल्या घरात कमी साहित्यात होणारा हा प्रकार आहे. जशी तिखट घालून ही उकड केली जाते, तशीच गोड साखर किंवा गूळ घालून ही उकड केली जाते. काही भागात याला तांदळाचा भात साखर किंवा तांदळाची लापशी देखील म्हणली जाते. तुम्हाला हा प्रकार माहिती आहे का हे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जशी तांदळाची उकड केली जाते ना, तशीच ज्वारी किंवा नाचणीची देखील उकड केली जाते. बरं, आपली तांदळाची उकड तयार आहे. वाटीला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. गरम असल्यामुळे ते काढताना थोडंसं पोळतंय आणि ही बघा कशी मजा होतीये. रोज सकाळच्या घाई गडबडीमध्ये किंवा दुपारच्या छोट्याशा भुकेसाठी ही रेसिपी अगदी उत्तमच. तुमच्याकडे ही रेसिपी नेहमी केली जाते का आणि तुम्हाला ही रेसिपी आवडते का ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर अजूनही ही रेसिपी ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.